नहीं देंगे तो छीन के लेंगे, नहीं देंगे तो छीन के लेंगे. अरे असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. हमारी मांगे पूरी करो, वरना कुर्सी खाली करो. हम सब एक है, हम सब एक है. हमारी युनियन हमारी विजय असो. परिचारिका संघटनेचा विजय असो.
जाना जाना.
नहीं तो तुमको देना होगा. नहीं देंगे तो छीन के लेंगे. नहीं देंगे तो छीन के लेंगे. अरे असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. होश शासको, होश में आओ, होश में आके बात करो. छीन के लेंगे. नहीं देंगे तो छीन के लेंगे. असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. हम सब एक है, हम सब एक है. हम सब एक है, हम सब एक है. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. अरे असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. होश शासको, होश में आओ, होश में आके बात करो.
हां.
नमस्कार, मी परिचारिका संघटनेची जिल्हाध्यक्ष प्रतिभा घोडके. आज दिनांक 20 फेब्रुवारी रोजी आम्ही संपूर्ण Maharashtra मध्ये लाक्षणिक एक दिवसाचा संप करत आहोत. तर या संपामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या अशा आहेत की ज्या PBBSc nursing केलेल्या आमच्या 20 वर्षापासूनच्या परिचारिका आहेत त्यांना पदोन्नती नाही. तसेच आमच्या नवीन लागलेले जे परिचारिका बंधू भगिनी आहेत तर त्यांची सेवा देखील नियमित झालेली नाही. तर ती सेवा नियमित करण्यासाठी परीक्षा घेण्यात येणार आहे, तर ती परीक्षा रद्द करण्यात यावी किंवा त्यांना त्यातून वगळण्यात यावं. त्यानंतर परिचर्या भत्ता जो आहे, जो केंद्राप्रमाणे मिळतो, तो आम्हाला Maharashtra शासनाने तो लागू करावा असे आम्ही त्यांना आवाहन करतो. व आज जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही बेमुदत संपावर जाणार आहोत असे आवाहन आम्ही परिचारिका संघटनेकडून शासनाला करीत आहोत. धन्यवाद.